नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग सातवा. श्रोते हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करूयात. सकाळ झाली, तिघही पटापट आवरून तयार झाले. पुन्हा एकदा डॉक्युमेंट्स चेक झाले. विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उजळणी करून झाली. मग ब्रेकफास्ट करून निघायचं होतं. विनयने टॅक्सी आधीच बुक करून ठेवली होती. ब्रेकफास्टला अनेकविध पदार्थ होते, पण कोणालाच काही जाणं शक्य नव्हतं. पिहूला थोडंफार खाऊ घालून तिघेही निघाले. विनय आणि त्याला धडधडतच होतं. पिहू सुद्धा बावरली होती. आधीच गरमी, त्यात फॉर्मल कपडे, हातात डॉक्युमेंट्स, सतत येणारा घाम आणि टेन्शन यामुळे अगदी वाट लागली होती. तिथे पोहोचल्यावर आपल्यासारखेच अनेक लोक बघून त्यांच्या जीवात जीव आला. इथे येणाऱ्या प्रत्येकाची परिस्थिती सारखीच होती. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. पिहू बिचारी गांगरून बसली होती. अनेक काउंटरवर प्रोसेस सुरू होती. आधीच्या फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्या. आता फक्त मुख्य इंटरव्ह्यू बाकी होता आणि तोच सगळ्यात महत्वाचा आणि अवघड होता. प्रत्येक काउंटरवर वेगवेगळे ऑफिसर होते. प्रत्येकाला प्रश्न विचारणं सुरू होतं. अनुने मनातल्या मनात अंदाज बांधायला सुरुवात केली होती. पाच नंबरचा ऑफिसर अगदी जुजबी प्रश्न विचारताना दिसत होता. त्याच्या प्रश्नांना उत्तर देणे सोपं आहे असं तिला वाटलं. त्या काउंटरवरून परत जाणारा प्रत्येक माणूस हसून जात होता, तर तीन नंबरच्या काउंटरवरचा ऑफिसर खूप कडक वाटत होता. त्यांच्यासमोर दोन लोकांना त्याने नाही म्हणून परत पाठवलं होतं. सात नंबरला एक बाई होती. तिला बघून तर अनु खूप घाबरली. तिच्यासमोर एक लहान मुलगी जोरात भोकाड पसरून रडत होती, पण त्या ऑफिसरला तिची दया नाही आली. नाही नाही, काही झालं तरी सात नंबर नको यायला. आणि त्याला त्या लहान मुलीच्या जागी पिहूच दिसू लागली आणि तिची धडधड अजूनच वाढली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसणारे भाव बघून अजूनच भीती वाटत होती. आपल्याला पाच नंबरला बोलवायला पाहिजे. तो ऑफिसर सगळ्यांना व्हिसा देतोय, जास्त प्रश्नही विचारत नाहीये. आपला नंबर आला की तिकडेच जाऊया पटकन. काही झालं तरी तीन नंबरवर नाही जायचं. फारच खडूस वाटतोय तो ऑफिसर. आणि ती सात नंबरवाली बाई सुद्धा डेंजर दिसते. अनु विनयच्या कानात पुटपुटली.
अगं काय बोलतेस हे? तसं काही नसतं. आणि आपल्याला नंबर मिळतो आधी तिकडेच जावं लागतं. सगळ्यांना एकत्र बोलवतील असंही नाही. गप्प बस, आता फालतू विचार करू नको. फक्त काय उत्तर द्यायचे ते आठव. विनयने अनुची विचारांची दिशाच थांबवली आणि त्या मनातल्या मनात देवाची प्रार्थना करू लागली. तितक्यात त्यांचा नंबर आला. नको तेच झालं होतं. विनयला तीन नंबर आणि अनू आणि पिहूला सात नंबर आला होता. अनुची धडधड पराकोटीला पोहोचली. एकमेकांना बेस्ट लक देऊन प्रार्थना करत दोघे बसले. विनयला बोलवण्यात आलं. अनुने बाप्पाचा धावा सुरू केला. त्याला बरेच प्रश्न विचारले जात होते. तितक्यात अनू आणि पिहूलाही बोलावण्यात आलं. फक्त एक दोन जुजबी प्रश्न विचारून अनुला विनय सोबत थांबण्यास सांगितलं गेलं. पण तिचा आणि पिहूचा पासपोर्ट मात्र त्या ऑफिसरने ठेवून घेतला. अनु विनयच्या मागे जाऊन उभी राहिली. Congratulations, your visa is confirm. You will get it within a week. हे शब्द कानावर पडले आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारली. व्हिसा मिळाला होता. आठवड्याभरात घरी पाठवणार होते ते. आता वातावरणात अचानक थंडावा निर्माण झाला. सगळे ऑफिसर अगदी प्रेमळ भासू लागले. टेन्शन जाऊन आता हृदयात आनंदाचे टिनटिन वाजू लागले. इतक्या वेळ देवाचा धावा करणारे मन आता देवाला धन्यवाद देऊ लागले होते. तिघेही बाहेर आले. अनू आणि विनयने आईबाबांना फोन करून आनंदाची बातमी दिली. टॅक्सीत बसल्यावर अनुने विनयच्या खांद्यावर डोकं ठेवून शांतपणे डोळे मिटून घेतले. भर दुपारी सुद्धा शीतलतेची अनुभव देणारा तो दिवस खरंच आगळा होता. हॉटेलवर येऊन विनयने आधी सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवले आणि मग तिघेही फ्रेश झाले. मन आनंदाने भरलं असलं तरी पोटात मात्र आता भुकेची जाणीव झाली होती. सकाळी टेन्शनमध्ये कोणालाच काही गेलं नव्हतं. बोल बच्चा, काय काय खायचं? आज हवं ते ऑर्डर कर, मम्मा काहीच बोलणार नाही. आणि राणे सरकार, तुमचीही ऑर्डर सांगा. विनयचा आनंद अनुने हळूच कॅमेऱ्यात टिपला. तिघांची मस्त मजेत जेवण झाली. मग रूममध्ये आरामात बसून पुढचा प्लॅन आखणं सुरू झालं. आज संध्याकाळी इथे शॉपिंग करूया आणि मग उद्या साईट सीइंग करूया दिवसभर. परवा तर निघायचंय ना परत. अनुचा प्लॅन दोघांनाही आवडला. तसंच करायचं ठरलं. रात्र होईपर्यंत तिघंही मस्त फिरत होते. इथलं मार्केट खूप छान होतं. अनुने न विसरता आई, बाबा, कीर्तिताई, भाऊजी आणि त्यांच्या मुलांसाठीही त्यांना आवडतील असे गिफ्ट घेतले.
शॉपिंग झाल्यावर मस्त जेवण झालं आणि तिघेही रूमवर येऊन मस्त झोपून गेले. उद्या सकाळी लवकर फिरायला निघायचं होतं. दुसऱ्या दिवशी मंडळी सकाळीच निघाली. आज कितीतरी वर्षांनी अनुने गुलाबी वन पीस घातला होता. लग्नानंतर पहिल्या वाढदिवसाला विनयने तिला गिफ्ट दिला होता. घरी आई बाबा असल्यामुळे तिला असे कपडे घालताच येत नव्हते. किती सुंदर दिसत होती अनु. मोकळे सोडलेले केस, कानात ऑक्सिडाईज कानातले, गळ्यात तसंच नाजूक मंगळसूत्र. तिच्याकडे पाहून विनयची विकेट उडाली. राहू दे ना फिरायला जायचं, इथेच रूममध्ये एन्जॉय करूया. तुला असं बाहेर घेऊन जाणं धोक्याचं आहे. इतकी सुंदर मुलगी बघून लोक घायाळ व्हायचे. विनय हळूच अनुच्या कानात पुटपुटला. चल काहीतरीच काय, दहा वर्षांची लेक आहे आपल्याला, विसरलत वाटतं मिस्टर. आणि ती इथे वाट बघते आपली, तिला सांग तसं. लाजून विनयला डोळा मारत अनु म्हणाली. तिच्या गालावरची लाली पाहून विनय पुन्हा एकदा घायाळ झाला. अनु पटकन वाट बघणाऱ्या पिहूला घेऊन बाहेर पडली. दिवस मस्त गेला. खूप दिवसांनी असं मस्त एन्जॉय केलं. वातावरण खूप छान होतं आणि आनंदी मनासोबत ते अजूनच धुंद होऊन जातं. तिघांनी खूप मज्जा केली, भरपूर फोटो काढले. हवं तिथं फिरणं, हवं ते खाणं. खरंच इतका सुंदर दिवस फुलपाखरासारखा उडून गेला. राहिल्या होत्या फक्त आठवणी हृदयात जपून ठेवलेल्या. रूमवर येऊन सगळं आवरून तिघेही झोपेच्या अधीन झाले. उद्या सकाळी परत जायचं होतं. सकाळी लवकर फ्लाईट होती. खरे तर अजून इथून जाण्याची तिघांचीही इच्छा नव्हती, पण जाणं भागच होतं. तिघे घरी परत आले. घरी येताच पिहू खेळायला पळाली. विनय आणि अनु एकमेकांमध्ये हरवले. तितक्यात फोन आला. बोलता बोलता विनयच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. चेहऱ्यावरचा आनंद हळूहळू ओसरत गेला क्रमशः. काय झालं असेल? कोणाचा फोन असेल? विनयला अशी कोणती दुःखद बातमी मिळाली? जाणून घेऊया पुढील भागात. पुढील भाग नक्की ऐका. धन्यवाद.